श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घराच्या मुख्य दरवाजात चौकटीत दिवा कधी लावावा, सकाळी की संध्याकाळी? मित्रांनो, मुख्य दारात दिवा लावताना खालील नियम पाळावेत. दिवा लावण्यासाठी मातीचा दिवा सर्वात शुभ, शुद्ध, स्वच्छ आणि शुभ मानला जातो. पिठाचा दिवा टाळावा, कारण बाहेर धूळ, घाण व कीटक त्यात खराबी आणतात. दिवा घराच्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला लावावा आणि तो पूर्वेकडे तोंड करून असावा, म्हणजे सकारात्मक ऊर्जा घरात येते. संध्याकाळी मुख्य दारात दिवा लावल्याने घरात माता लक्ष्मीचा वास राहतो आणि घरात समृद्धी कायम राहते. यामुळे घरात सकारात्मकतेचा संचार होतो आणि कुटुंबात आरोग्य तसेच समृद्धी येते. हळदी कुंकू दिवा लावल्यावर घरातल्या स्त्रियांनी मुख्य दरवाजा उघडून हळद कुंकू वाहून लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे, असेही एका मान्यतेनुसार सांगितले जाते. दिवा लावताना विषम संख्येने दिवा लावावा, म्हणजे 5 किंवा 7 दिवे लावावे. समसंख्येने लावणे टाळावे. दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतो, पण तेलाचा दिवा राहू ग्रहाच्या अशुभ प्रभावांना कमी करण्यासाठी खास शुभ मानला जातो. दिवा संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर 5 ते 8 वाजेपर्यंत लावावा. दिवा लावण्यापूर्वी देवी लक्ष्मीची स्तुती आणि पूजा करावी. दक्षिण दिशेला दिवा लावू नये, कारण ती मृत्यूची आणि पूर्वजांची दिशा मानली जाते, म्हणजेच यमाची. दिव्यासाठी तुळशीच्या चौथऱ्यावर देखील दिवा लावल्यास आर्थिक समृद्धी वाढते. या नियमांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात सुखसमृद्धी येते. दिवा लावताना हे नक्की लक्षात ठेवा. दिवा लावताना लक्षात ठेवा की दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर ठेवावा. चुकूनही पश्चिमेला दिवा लावू नका. असे केल्याने गरिबी आणि संपत्तीची हानी होते. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. उत्तर दिशेला दिवा लावू नये, यामुळे घरात गरिबी येते. आपण या दिशेने दिवा लावू शकता, तरी सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावल्याने घरात आनंदाचे वातावरण तयार होते, घरात सकारात्मक ऊर्जा येते. दिव्यासाठी कोणत्या वातीचा उपयोग करावा? तुपाच्या दिव्यासाठी पांढऱ्या रुईचा वातीचा उपयोग करावा. या उलट तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याच्या वातीचा उपयोग करणे जास्त शुभ राहते.
दिवा लावताना खालील मंत्राचा उच्चार अवश्य करावा. मंत्र: शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. या मंत्राचा सोपा आणि सरळ अर्थ असा आहे, शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धन संपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करू देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. पूजेमध्ये कधीही खंडित दिवा लावू नये. पूजापाठ करताना पूजापाठमध्ये खंडित वस्तू शुभ मानल्या जात. शास्त्रमान्यतेनुसार मंत्र उच्चार करून दिवा लावल्यास घर कुटुंबात सुखसमृद्धी राहते, आरोग्यलाभ प्राप्त होतात आणि धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. शास्त्रांमध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याची विशिष्ट दिशा देखील सांगितली आहे. जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी दिवा लावला तर त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. अशा परिस्थितीत चुकूनही चुकीच्या दिशेने दिवा लावू नये. असे मानले जाते की दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा पसरते. असे मानले जाते की तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. बरेच लोक त्यांच्या इच्छेनुसार तुळशीच्या झाडाजवळ कितीही दिवे लावतात. हे अजिबात करू नये. यामुळे पूजेचा पूर्ण लाभ होत नाही. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की तुळशीजवळ 3 किंवा 5 दिवे लावावेत, म्हणजे दिवे नेहमी विषम संख्येने लावावेत. जर हे शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून 4 बाजू असलेला दिवा खरेदी करू शकता आणि तो दररोज तुळशीसमोर लावू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात नेहमीच सुख आणि समृद्धी राहते. घरात आर्थिक चणचण असेल तर दिवा लावण्याचा सल्ला दिला जातो, ज्यातून आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होते. याशिवाय कर्जातूनही सुटका मिळू शकते. संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने घराची समृद्धी कायम राहते. घरात लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरात लक्ष्मीचे आगमन होते. देवी लक्ष्मी घरातील लोकांना समृद्धी देते. त्यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत राहते. हे दारिद्र्य, रोग आणि दुःखापासून मुक्तता देते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.